नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. कारण की मित्रांनो, आता लवकरच 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होणार आहे. बघा मित्रांनो, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे की आता लवकरच बघा आता 20,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हणाले ते आपण लाईव्ह पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, आता कोणत्या 15 जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपया पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या आता बँक खात्यात आज ठीक 11 वाजता पीक विमा जमा केला जाणार आहे. मित्रांनो, आता जे बघा राज्याचे मुख्यमंत्री बघा तसेच उपमुख्यमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आता यांच्या महत्त्वपूर्ण बैठक झाली होती. आता राज्यातील या 36 जिल्ह्यांपैकी 15 जिल्ह्यात पीक विमा वाटप केला जाणार आहेत. तर मित्रांनो, आता ते 15 जिल्हे कोणते आहेत पहा. आता लक्षपूर्वक पहिला जिल्ह्यामध्ये की कोणता आहे, धाराशिव, तसेच जळगाव, तसेच नागपूर, हिंगोली, नंदुरबार, कोल्हापूर, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, बुलढाणा, ठाणे, परभणी, यवतमाळ, वर्धा आणि नांदेड. आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थेट आज 11 वाजता पीक विमा खात्यावर जमा होणार असल्याची माहिती खुद राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. पण मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी गायरान जमीन किंवा देवाची जमीन दाखवून पीक विमा भरला आहे अशा बोगस शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार नाही असे आवाहन देखील देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची माहिती तुम्हाला आजची कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.